शारदाची आई, ओ शारदाची आई, आहे का घरामध्ये?
हाय हाय हाय, ये की बाई, ये ये.
येऊ?
ही सकाळ सकाळी आली बाई चहा प्यायच्या टायमावर.
काय म्हटलं काय?
नाही ग बाई.
हां हां हां, नाही नाही, या की जरा बाहेर. बरं मीच येऊ का? आले आले. बरं काय चालले म्हणतायचा? चहा प्यायला होय? अगं बाई, मी लवकरच आले वाटतं. बरं बरं, द्या आता घोटभर. तसं तर मला आवडत नाही चहा, पण आता द्यायला लागलायचं तर द्या. बिस्किट तर मी खात नाही बाई, डबं भरून भरून चाललेत, पण आता देतायचं तर द्या, पिते जरा घोटभर. हां, बसते की खाली. अहो शारदाची आई, काय कळाले का तुम्हाला? अगो बाई, सगळ्या गावात दंगा उठलाय. आणि अहो ती आपल्याला आग लावी बाईची पिंकी काड करून ठेवल्या काड. पलीकडल्या गल्ल्यातल्या गल्लीतला नाही का पलीकडचा महाद्या, झाली लंपास. लग्न ठरलं होतं लग्न, आता मग पत्रिका पत्रिका छापायलाच टाकली आत्ता. आणि काय बाय करून ठेवलं पोरीनी. आणि मी जेव्हा सांगत होती तेव्हा माझ्यावर नुसतं थोबाड वाकडं करू करून करू करून जात होती. आणि आत्ता बसली आता तोंडात चप्पल मारल्यागत, नाहीतर काय. आणि मी काय सांगायला गेली की लगे मला म्हणायची, अहो तुम्ही तुमच्या सोनीकडं लक्ष द्या, आमच्या पिंकीचं काय बी सांगू नका, आमची पिंकी घरातनं मुडकं खाली घालती, ते कॉलेजलाच गेल्यावर मुडकं वर करते म्हणून. आत्ता काय असेल. आणि काय म्हणू, बापाने लई बडवली म्हण, बडवली ते बडवली, खोलीत घालून कडी लावून ठेवल्या बाहेरनं, ते फोन पण काढून घेतलाय म्हण. आणि काय म्हणायला लागलाय तो म्हाद्या, असं म्हणायलाय की मी लगीन केलं तर तिच्याबरोबरच करीन, नाहीतर काय तर खाऊन जीवाचं बरं वाईट करीन. मग महाद्याच्या आईनी तुम्हाला सांगतो फरशी पुसायचं, संडास धुवायचं आणि काय काय करायचे, सगळ्या बाटल्या उकंड्यात फेकून दिल्या माझ्यासमोर. अहो मग तेच पिऊन मरील ना मग मेलं तर. हा काय आजकालची पोरं रे बाबा. अरे काय बघून त्या महाद्याचं थोबाड बघून पसंत केली ग तिने. काय वकायला बी ना वक म्हटलं तर. मरू दे, आपल्याला काय करायचंय. बाई माझ्या भावाच्या पोरासाठी मागत होती. हा माझ्या भावाच्या पोराचं मागत होते हात. नाही म्हटलं बाबा, खुळबिळ लागली का काय? अगं मला माहिती तरी इथं लपडं चाललंय आणि मी माझ्या भावाच्या पोराला अडकू त्यात. हां अगं काय सांगतीस, तिला वळखायला मीच पाहिजे. माझ्या भावाच्या पोराला विचारत होती बाई. नाही नाही म्हटलं बाई, अहं, मी तर पहिलाच सांगून ठेवलं माझ्या भावाला, अरे बाबा दुनियात दे पण हिथं काय देऊ नकोस आमच्या इकडं. आमच्या इथं काय खरं नाही बाई आजकाल राहिलं. आजकाल पोरी राहिलेत बाई, जे ते म्याव म्याव च्याव च्याव करतच फिरत असतात. आणि काय ते थोबाडाला बांधायचं निघले की स्कार्फ का फार्प. त्याच्यामुळं तर ग आपली पोरगी समोरून गेली तरी ओळखी ना बाई.
हां, आणि त्या पिंकीला आणि त्या सोनीला हजार वेळा सांगितलं ग, एकमेकीच्या नादाला लागू नका. ही आमची कार्टी बी ऐका ना ग, तिच्यामुळे आता हिचं पण नाव खराब होईल. हा, नाही तर काय, आमची सोनी आमची नाही बाई, माझी पुरगी तर नाही बाई, अजिबात तसली नाही, धुतल्या तांदळागत ग बाई. हां.
ओ सोनीची आई, सोनीची आई, हो सोनीची आई, ऐकता काय?
हां, काय ग? अगं बाई, अशी का पळत आलीस? काय भूकंप झाला का काय धरती फाटली?
त्याच्यापेक्षा पण वाईट झाले.
हा,
अहो, तुमची सोनी आणि वरच्या आईचा पप्प्या दोघं मिळून पळून जाऊन लग्न करून आल्यात.
अगं बाई, देव देवा, सत्यानाश झाला कार्टीचा.